छत्रपती शिवाजी विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. Kolhapur जिल्ह्यातून तसंच विविध जिल्ह्यातून विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी येतात, पण शिवाजी विद्यापीठासमोरील थांब्यावर सर्व एस टी आणि के एम टी बसेस थांबवल्या जात नाहीत. त्यामुळं विद्यार्थ्यांची गैरसोय होऊन त्यांना पायपीट करावी लागतीये. त्यासाठी शिवाजी विद्यापीठासमोरील बस थांब्यावर सर्वच एस टी आणि बसेस थांबवणं बंधनकारक करा, अशी मागणी उद्धव ठाकरे गट युवा सेनेनं शिवाजी विद्यापीठाकडे केली आहे.
शिवाजी विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी Kolhapur जिल्ह्यासह परजिल्ह्यातील विद्यार्थी दररोज येतात. मात्र विद्यापीठासमोर असलेल्या बस थांब्यावर काही ठराविक बसेस थांबतात. त्यामुळे विद्यार्थ्यांची तारांबळ उडते. विद्यार्थ्यांना विद्यापीठात जाण्यासाठी वडापचा आधार घ्यावा लागतोय किंवा पायपीट करावी लागतीये. या ठिकाणी रिक्षा थांबा सुद्धा नाही. Kolhapur आतून निपाणीला जाणारी एस टी महामंडळाची बस विद्यापीठासमोर थांबत नाही. त्यामुळे या मार्गावर जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी करायचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय. विद्यार्थ्यांना एस टी मिळवण्यासाठी रंकाळा स्टँडला जावं लागत असून त्यात त्यांचा खूप वेळ जातो. शिवाय सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनानं के एम टी आणि एस टी महामंडळाशी संपर्क साधून सर्व बसेस थांबवण्याची सोय करावी या मागणीचं निवेदन उद्धव ठाकरे गट युवा सेनेनं विद्यापीठाचे कुलसचिव व्ही एन शिंदे यांच्याकडे सादर केलंय. यावर लवकर तोडगा काढला नाही तर घेराव घालण्याचा इशारा देण्यात आलाय. के एम टी आणि एस टी महामंडळाकडे पत्रव्यवहार करून लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन व्ही एन शिंदे यांनी दिलं. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, बंडा लोंधे, रघु भावे, प्रथमेश देशिंगे, योगेश लोहार, सानिका दामुगडे, राजश्री मिणचेकर उपस्थित होत्या.